कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख माजी आमदार संजयराव कदम यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खेड आयोजित प्रो गोविंदा 2024 स्पर्धेला सुरुवात झाली असून या स्पर्धेत एकूण 10 गोविंदा पथकांनी सहभाग घेऊन कमीत कमी वेळेत मनोरे शिस्तबद्ध पद्धतीने रचताना पाहायला मिळाले. तसेच सामाजिक क्षेत्रात व क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या संस्था, खेळाडू व प्रशिक्षक व पंचांचा सन्मान देखील करण्यात आलाय. तर दापोलीमधील महिलांच्या मर्याई पथकानं प्रथम 4 थरांची सलामी देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आयोजित खेड प्रो गोविंदा स्पर्धेला सुरुवात करून दिले. यावेळी सहप्रायोजक म्हणून भैरवनाथ गोविंदा पथक यांनी विशेष सहकार्य केलंय. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून असंख्य खेडमधील नागरिक, विविध गोविंदा पथके, क्रीडाप्रेमी, शिवसेना आजी माजी पदाधिकारी, युवा सैनिक, विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
रत्नागिरी जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पहिल्यांदाच अशा खेडमध्ये प्रो गोविंदाच्या स्पर्धा होत आहेत. या स्पर्धेला प्रचंड उदंड प्रतिसाद सर्व गोविंदा प्रेमींनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणजे स्पर्धा होत असतानाच पक्षाच्या वतीनं जे अतिवृष्टीच्या काळामध्ये कधी अपघाताच्या वेळेस, कधी घाटामध्ये कुठं अपघात झाला, ॲक्सिडेंट झाला, त्या ठिकाणी मदतीला धावून जाणारे काय स्वयंसेवक संस्था आहेत किंवा जे स्वयंसेवक आहेत त्यांचासुद्धा नागरी सत्कार आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने इथं करत आहोत. आणि त्याचबरोबर ह्या प्रो गोविंदा स्पर्धेमध्ये दापोलीचं मुलींचं प्रो गोविंदा स्पर्धेमध्ये एक महिला संघ या ठिकाणी आलेला आहे. आणि त्याचबरोबर आता तरुणांच्या मनामध्ये एक फार मोठा वेगळा उत्साह आहे. जसं प्रो कबड्डीच्या स्पर्धा होतात आणि त्याला महिनाभर त्या प्रो कबड्डीच्या स्पर्धा चालतात, परंतु हे आजचा गोविंदाच्या दहीकालाचा उत्सव 2 दिवसावरती आहे आणि 2 दिवसाच्या उत्सवापूर्वीच आज कार्यकर्त्यांमध्ये आजच दहीहंडीचा उत्सव अशा भावना जागृत झाल्यात. आणि म्हणून आज मर्याई गोविंदा पथक असेल किंवा अन्य गोविंदा पथक सगळे असतील, मोठ्या संख्येनं खेडमध्ये हजर झालेले आहेत. मी त्यांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन करतो.